Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो. डिझाईन कशी बनवावी, कॅनव्हास पेपर यूज करायचा की नाही, पॅच असेल तर तो कसा बनवायचा, कसं जॉईन करायचं, हे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. आणि साडी खूप छान असते आणि डिझाईन वेगळी युनिक बनवायची आहे. तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. तर बघा, ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. एवढंच नाही तर ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला इतकं सुंदर लुक येईल, कारण की बऱ्याचदा साडीचं लुक हे आपल्या ब्लाऊजवर डिपेंड असतं. ब्लाऊज कुठल्या पॅटर्नचा आहे, डिझाईन कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी. सो त्यासाठी मग तुम्हाला नक्कीच म्हणजे फायदा होईल की ही डिझाईनमुळे तुम्हाला ब्लाऊज कसा असावा किंवा साडीला लुक येण्यासाठी तुम्ही डिझाईन कशी बनवू शकता, तर याची नक्कीच आयडिया येईल. आणि ही ही आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा देऊ शकता, म्हणजे नक्कीच तुमचे कस्टमरसुद्धा खुश होतील आणि कस्टमर तुमचे फिक्स होतील, ते अजून वाढतील सुद्धा. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून डिझाईन कशी बनवावी सोप्यात सोप्या पद्धतीने, तर हे तुमच्या सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की आपण पैठणी साडीवरचा ब्लाऊजचा बॅकनेक इथे कटिंग करून घेतलेला आहे. खूप सुंदर असा ब्रॉकेट टाईपचा हा ब्लाऊज आहे, रेड. आणि तुम्हाला हा जो काही ग्रीन कपडा दिसतोय तर तो आपण साडीतून पाव मीटर डिझाईन बनवण्यासाठी काढून घेतलेला आहे. म्हणजे बघा, कलर कॉम्बिनेशन साडीचं आणि ब्लाऊजचं खूप सुंदर आहे. तर बघा, ब्लाऊजचं बॅकनेकला मी आपण इथे काठ घेतलेला आहे खालच्या साईडला डायरेक्ट, कारण ब्लाऊज पीस आणि काठाचा कलर सेमच आहे, त्यामुळे मग काठ सेपरेट करून पॅचवर्क डिझाईन बनवली तरी छान दिसणार नाही, त्यामुळे साडीचा कपडा वापरून आपण आज पॅचवर्क डिझाईन बनवणार आहोत. तर बघा, आता सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या बॅकनेकचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने कटिंग करावी गळ्यासाठी हे लक्षात येईल. तर या ब्लाऊजची उंची आहे चौदा, एक इंच मार्जिन, तर असं टोटल आपण याला पंधरा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता वरच्या साईडला आपण टाकलेला आहे गळा रुंदी आणि शोल्डर, असं टोटल साडेपाच. तर याची जी काही गळा रुंदी आहे तर ती आपण इथे अडीच इंचाची घेणार आहोत.
त्यानंतर आपण इथे टाकलेले आहे मुंडा, तर याचा जो काही मुंडा आहे तर तो आहे पावणे सहा आणि दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा आपण इथे दिलेला आहे. त्यानंतर इथून घ्यायचा आहे आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दीड किंवा दोन इंच मार्जिन. तर इथे सव्वा नऊ अधिक दोन म्हणजे सव्वा अकराला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. तर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. तर मी इथे साडेदहाला मार्किंग करून घेतली. त्यानंतर इथे आपल्याला डिझाईनसाठी थोडंसं खालीसुद्धा एक मार्किंग करायची आहे, बट सगळ्यात आधी आपण इथे अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करून हा बॉक्स इथे ड्रॉ करून घेऊयात, कारण की ही डिझाईन किंवा गळ्याचे शेप देण्याची बेसिक स्टेप आहे. आणि बघा मग आता हा बॉक्स ड्रॉ करून झाल्यानंतर तुमचा जो काही गळा असेल त्याचा तुम्ही शेप द्यायचा आहे. तर इथे आपल्याला मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा मी ह्या पद्धतीने थोडा खाली घेतलेला आहे. तर यापेक्षा अजून डीप हवा असेल तर तुम्ही अजून डीप घेऊ शकता. तर बघा मी इथून पुन्हा इथे खाली थोडासा डीप घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपली गळ्याच्या मार्किंगच्या खाली घेतलेला आहे, कारण की जो गळ्याचा मेन मार्किंग आहे तिथे आपला पॅच येणार आहे. तर बघा मग इथून वरती ह्या पद्धतीने आपण मधल्या पॅचचे मार्किंग केलेली आहे. ठीक आहे, आता बघा हा जो काही मटका गळा आहे तर तो आपण इथे कॅनव्हास पेपर लावूनच स्टिच करणार आहोत. तर त्यामुळे आता ही जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला इथे कॅनव्हास पेपरवर करून घ्यायची आहे. तर बघा ज्यावेळेस आपण ब्लाऊजची डिझाईनसाठी कॅनव्हास पेपर वापरतो तर तो आपल्याला पेपर कॅनव्हास यूज करायचा असतो आणि ज्यावेळेस आपण कॉलरसाठी किंवा पॅन्टच्या सलवारच्या बॉटमसाठी यूज करतो त्यावेळेस आपल्याला जो काही जाड कॅनव्हास असतो तर तो वापरायचा असतो. तर इथे आपल्याला पेपर कॅनव्हास यूज करायचा आहे. तर बघा मग मी इथे कॅनव्हास पेपर कट करून घेतलेला आहे, डबल फोल्डसुद्धा केलेला आहे आणि तो ह्या पद्धतीने घडी घालून बरोबर गळ्याच्या तिथे काटोकाट ठेवून घेतला. ठीक आहे, आता बघा याच्यावर थोडी थोडी फेंट फेंट मार्किंग दिसते तर ती मग आपण इथे आखून घेऊयात, म्हणजे मग बरोबर आपल्याला कटिंगला ते सोपं जाईल. तर बघा मग ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा जर ठेवलं तर तुम्हाला फेंट फेंट मार्किंग दिसेल. व्हिडिओत जरी दिसत नसेल पण तुम्ही ह्या पद्धतीने केलं की तुमच्या लक्षात येईल. आता तीच मार्किंग बघा आपल्याला इकडच्या साईडने सुद्धा फेंट फेंट दिसते तर ती सुद्धा आपण डार्क करून घेऊयात. त्यामुळे काय होईल की आपल्या दोन्ही पार्ट व्यवस्थित होतील सेंटरपासून आणि मग गळ्याचा आकारसुद्धा तिरका वगैरे जाणार नाही, एकदम परफेक्ट असा येईल. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग आहे तिथे मी एक पिन लावली आणि सगळ्या गळ्याच्या संपूर्ण कडेकडेने साधारणतः एक इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. वरती पण मी थोडंसं मार्जिन ठेवलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मटका गळ्याचा शेपसाठी आपण इथे हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तर तो कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो काही मधला पार्ट आहे आपला तर तिथे आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे मधल्या पॅचची. तर त्यासाठी मी पुन्हा पेपर कॅनव्हास घेतला, डबल फोल्ड केलेला आहे आणि बघा तो सुद्धा अशाच पद्धतीने ठेवलेला आहे बघा. आणि इथून आता बरोबर आहे तशी मार्किंग आपल्याला करायची आहे फक्त पॅचसाठीची.
ठीक आहे, आता ही मार्किंग झालेली आहे. इथून मग मी एक्स्ट्राचा कॅनव्हास पेपर इथे कट करून घेतला आणि आता हीच मार्किंग दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला थोडीशी डार्क करून घ्यायची आहे आणि फेंट दिसते. तर बघा मी इकडनं सुद्धा मग ती बरोबर अशी डार्क केली. आता याला आपल्याला थोडंसं मार्जिनसुद्धा सगळ्या साईडने ठेवायचं आहे बघा. तर खालच्या साईडने मी ह्या पद्धतीने मार्जिन ठेवलं आणि वरती पण इथे असं पद्धतीने, कारण की वरच्या साईडला आपल्याला फक्त पाव इंचाचं मार्जिन पाहिजे आहे, पण असं तिरका आपण थोडंसं साईडने वाढवलेलं आहे आणि खालच्या सगळ्या साईडने एक इंचाचं मार्जिन ठेवून हा पॅचसाठी सुद्धा आपण कॅनव्हास पेपर इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता हे दोन्ही पॅचेससाठी इथे आपल्याला अस्तर वगैरे लागणार आहे, तर ते मी नंतर कटिंग करीन. आता काय करायचं आहे, सगळ्यात आधी हा जो काही बॅक पार्ट आहे तर तो आपल्याला इथे स्टिच करायचा आहे, म्हणजे मेन जो काही गळा आहे आपला मटका गळ्याचा शेप तर तो. तर बघा मग आता इथे सगळ्यात आधी काय करायचं, ब्लाऊजचा जो काही बॅकनेक आहे म्हणजे बॅक पार्ट तर तो सरळ ठेवायचा आहे. आता मी इथे मॅचिंग दोरा ओवून घेते आणि त्यानंतर आता आपल्याला हा जो काही कॅनव्हास पेपर आहे ना तर तो आता लगेचच लावून टी स्टिच करायचा आहे. म्हणजे आपल्याला आधी अस्तर आणि बॅक पार्ट जोडून नंतर मग पुन्हा कॅनव्हास पेपरला अस्तर जोडून मग तो गळा नाही करायचा आहे, आपण एका स्टेपमध्ये हा गळा करणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी बघा जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा. त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवलेला आहे आणि त्यावर बरोबर मध्यभागी घडीच आहे बघा, तर त्यावर आता आपल्याला कटिंग केलेला जो काही मटका गळा आहे तर तो ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे बघा बरोबर सेंटरला. आणि सगळ्यात आधी एक मध्यभागी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. या स्टेपमुळे काय होतं की गळा आपला तिरका जात नाही. आणि बघा ही स्टेप फॉलो केल्यानंतर आता आपल्याला गळ्याच्या कडेने आपण जशी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली तशीच म्हणजे त्यावरच टीप मारून घ्यायची आहे, कुठेही कमी जास्त होऊ द्यायचं नाही आहे. तर बघा बरोबर, कारण की तुम्ही जशी टीप माराल तसंच गळ्याचा शेप इथे येणार आहे. त्यासाठी मग हे एकदम व्यवस्थित पकडायचं आहे, प्रॉपर कुठे गोळा होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आणि परफेक्ट अशी इथे टीप मारून घेतलेली आहे. आता कॅनव्हास पेपरवर टीप मारून झाल्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला साधारणतः इथे अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होईल आणि इथे आपल्याला कमरपट्टी लावण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आता यानंतर खाली जे काही थोडाफार आपलं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आणि त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा बघा पाव इंचाचं थोडंसं मार्जिन ठेवत जे काही एक्स्ट्राचा कॅनव्हास पेपर आहे, आपला मेन फॅब्रिक आणि अस्तर, तर हे सगळे तिन्ही पार्ट आपल्याला सोबतच इथे कटिंग करून घ्यायचे आहे. हे बघा ह्या पद्धतीने. त्यानंतर आता आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स. आता कट्स कसे द्यायचे तर ब्लाऊजला कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आणि कट्स मारणं हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे, कारण की त्यामुळे काय होतं ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करतो तर तो व्यवस्थित फोल्ड होतो आणि गळ्याचा शेप आपण जसा ड्रॉ केलेला आहे ॲज it is proper तसाच यावा यासाठी तुमचा गळा कसाही असो शक्यतो कट मारत चालायचे. आता हा कट मारून झाल्यानंतर आपल्याला हा बॅक पार्ट इथे सरळ करून घ्यायचा आहे. तर बघा मग बरोबर ह्या पद्धतीने एक साईडने हात टाकून मी दुसऱ्या साईडने बरोबर बघा हे टाकून या पद्धतीने इथे ओढून घेत आहे. तर बरोबर बाहेर काढायचं आहे, गळ्याच्या तिथे व्यवस्थित प्रेस करायचं, कमरेच्या तिथे सुद्धा आपल्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे इथे बघा. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला द्यायची आहे इथे गळ्याच्या साईडला दापटीप. तर बघा इथे गळ्याच्या साईडला दापटीप देताना सुद्धा काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. आता हा जो काही मटका गळा आहे तर हा आपण बिना कॅनव्हास पेपरचा करू शकलो असतो, बट याचा जो काही कपडा होता तर तो थोडा सुळसुळा होता. असं जर कडक टाईपमधला असता तर बिना कॅनव्हासचा सुद्धा हा गळा इझिली होतो. बट आता इथे मला काही लक्षात आलं की ते गोळा होईल आणि प्रॉपर आपल्याला जसा हवा तसा शेप येणार नाही, त्यामुळे मग इथे आपण कॅनव्हास पेपर लावून हा गळा रेडी करत आहोत. त्याचबरोबर कॅनव्हास पेपर लावून गळा रेडी करण्याचं सुद्धा मी एकदम सोपी स्टेप सांगितलेली आहे, कारण की अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक एकमेकाला जोडा, त्यानंतर पुन्हा कॅनव्हास पेपरला अस्तर लावा आणि तो पुन्हा आपल्या गळ्याला लावा, तर ही एकदम लेंदी प्रोसेस होती. सो मी तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे आणि ह्या स्टेपमुळे बरोबर बघा आपला कॅनव्हास पेपरचा गळा मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस आणि अस्तरच्या मध्ये गेलेला आहे आणि परफेक्ट असा कॅनव्हास पेपरसहित हा आपला शेप इथे रेडी झाला. त्यानंतर लगेचच आता आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घेऊयात. तर इथे सुद्धा दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली जो काही डिझाईन आहे किंवा जो काही ब्लाऊज आहे तर त्याची फिनिशिंग इथे बिघडायला नको यासाठी. तर बघा मग परफेक्ट असं इथे दापटीप आपण देऊन घेतलेली आहे आणि शेप फिनिशिंग परफेक्ट आली. त्यानंतर आता बघा आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे पकडायचं आहे आणि हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, फुगा येणार नाही, तिरकं वगैरे जाणार नाही, याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आता हे जोडून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ब्लाऊजचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे सर्व साईजचा तर तो इथे कटिंग करून इथे परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा कट करत असतो, कारण ती स्टिचिंग करताना आपल्याला सोपं जावं यासाठी. म्हणूनच मग आपण ह्या पद्धतीने जोडून झाल्यानंतर जो काही एक्स्ट्राचा पार्ट असतो तर तो कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करतो. म्हणजे गळा आणि कमरेचा पार्ट रेडी झाला की ही स्टेप फॉलो करायची आणि त्यानंतर मग तुमची काय डिझाईन असेल त्यानुसार तुम्ही त्याला डिझाईन करायची. तर बघा एक्स्ट्राचं कट करून इथे छान असा परफेक्ट बॅक पार्ट आपण रेडी करून घेतलेला आहे. फिनिशिंग, गळ्याचे शेप वगैरे एकदम छान असा प्रॉपर इथे आलेला आहे. मस्त असा डीप मटका गळा आपण घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपला जो काही मधला शेप आहे तर तो आपण इथे रेडी करणार आहोत. तर बघा मी याच्या मध्यभागी एक मार्किंग करून ठेवली, म्हणजे नंतर पॅच लावायला आपल्याला जरा सोपं जावं यासाठी. तर बघा मग आता जो काही आपण कॅनव्हास पेपर कटिंग केलेला आहे म्हणजे मधल्या शेपसाठीचा, तर त्यासाठी आपल्याला अस्तर आणि कपडा, तर इथे आपण साडीचा जो काही ग्रीन कलरचा कपडा आहे तर तोच वापरून हा पॅच इथे रेडी करणार आहोत.
तर बघा मग इथे हा पॅच आहे तर तो घेतलेला आहे मी, कटिंग केलेला आपणच, आणि जो काही साडीचा कपडा आहे तर तो सुद्धा घेतलेला आहे. तर त्यामध्ये तो बरोबर आपला बसतोय, म्हणजे आपल्याला इथे जॉईंट देण्याची गरज पडणार नाही. बट आता इथे अस्तर आपल्याला पुरणार नाही असं मला वाटतंय. ठीक आहे, बघूयात, नाही तर मग आपण जॉईंट देऊयात. तर बघा इथे ह्या पद्धतीने ठेवलं की पुरतंय आपल्याला. ठीक आहे, तर मग त्यासाठी मी अस्तर इथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता आपण जो काही साडीचा कपडा आहे तर तो सुद्धा पॅचसाठी किती लागेल त्या पद्धतीने व्यवस्थित इथे कट करूयात. तर मी थोडासा एक्स्ट्राचाच इथे कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं, सगळ्यात आधी बघा मी इथे अस्तर ठेवलेला आहे, त्यानंतर आपला मेन फॅब्रिक आणि त्यावर आपण कटिंग केलेला कॅनव्हास पेपरचा पॅच ठेवला आणि इथे सेंटरला एक पिन लावून घ्यायची. आणि सगळ्यात आधी आता इथे आपल्याला जो काही आपल्या गळ्याच्या साईडचा वरचा शेप आहे बघा इथून, तर तिथे टीप मारून घ्यायची आहे. तर जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे आपण स्केच पेननी, तर एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे, कुठेही काहीही मार्जिन सोडायचं नाही आहे. ठीक आहे, आता टीप मारून झाल्यानंतर मधला जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे, अस्तर वगैरे सगळंच, तर ते आपण सगळं सोबतच इथे कटिंग करून घेऊयात. आणि ह्या शेपला आता आपल्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा पॅच सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित फोल्ड व्हावा यासाठी. तर बघा मग या पद्धतीने तो सरळ करायचा आणि इथे तुमच्या लक्षात येईल की आपला जो काही कॅनव्हास पेपर आहे तर तो मेन फॅब्रिक आणि अस्तरच्या बरोबर मध्ये गेलेला आहे. आणि बरोबर आता गळ्याच्या तिथे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे दाबटीप देताना पुन्हा काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. तर प्रॉपर एकदम व्यवस्थित सावकाश थोडं थोडं पकडत इथे टीप मारून घ्यायची आहे. आता बघा ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला जेवढा आपला कॅनव्हास पेपर आहे बरोबर त्याच लेवलमध्ये इथे कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचा आपल्याला कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करता यावं यासाठी. आणि बघा मग आता व्यवस्थित इथे टीप मारून झाल्यानंतर जो काही आपला एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे बरोबर परफेक्ट आपला पॅच रेडी होईल आणि आपल्याला इथे डिझाईन बनवणं पण थोडं सोपं जाईल. आता हा जो काही पार्ट आपण रेडी करून घेतलेला आहे तर इथे पट्टीच्या साहाय्याने आपल्याला बघा ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आहेत. तर व्यवस्थित पट्टीचं मी अंतर ठेवलेलं आहे म्हणजेच एक एक इंचाचं, आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित एकसारखे इथे लाईन ड्रॉ करून घेतलेलं आहे बघा. ठीक आहे, आता ह्या लाईन ड्रॉ केल्यानंतर पुन्हा याला आडव्या लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. आणि या जे काही बॉक्सेस आहे यामध्ये जर तुम्हाला जास्त अंतर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा यापेक्षा कमी ठेवायचं असेल तरीसुद्धा चालेल. तर बघा हा बॉक्स इथे म्हणजे बॉक्सेस रेडी झालेले आहे, बट मला असं वाटतंय की त्याचा शेप थोडासा किंचितसा जास्तच लंबाकृती झालेला आहे. सो आता मी काय करते, वेगळा चॉक घेते आणि त्यावर थोडेसे चेंजेस करते. जर का पहिल्याच ह्याच्यात व्यवस्थित आलं असतं तर ठीक आहे, बट बघा आता मग मी ह्या पद्धतीने आडवे इथे बॉक्सेस केले आणि आधीच्या लाईन मला नको आहे आता.
ठीक आहे, तर मी पुन्हा मग ते व्यवस्थित डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जे येलो चॉकने केलेले आहेत तर ते आपले फायनल बॉक्सेस आहेत. आता बघा परफेक्ट असा शेप आलेला आहे. आता मी इथे दोरा चेंज करून घेते. तर गोल्डन कलरचा किंवा स्किन कलरचा दोरा तुम्ही इथे यूज करू शकतात, कारण की जी काही रेडीमेड गोल्डन कलरची नॉट असते तर ती वापरून आता आपण इथे डिझाईन बनवून घेणार आहोत. कारण की आता साडी छान आहे, पैठणी मस्त, त्यावर डिझाईनसुद्धा छान करायची आहे, बट काट नाही आहे आणि नुसतंच साडीचा कपडा सिम्पल आहे, असं शायनी वगैरे नाही आहे, त्यामुळे मग त्यावर आपण डिझाईन कशीही बनवली तरी एवढी छान दिसली नसती. त्यामुळे हा जर का छान असा डिझायनर पॅच तयार केला तर नक्कीच आपल्या ब्लाऊजला छान असं लूक येईल. त्यामुळे मग मी इथेही नॉट टाकून डिझायनर लूक देत आहे. तर बघा बरोबर जे काही आपण लाईन ड्रॉ केलेले आहेत तर त्या प्रत्येक लाईनवर आपल्याला इथे ही नॉट व्यवस्थित स्ट्रेट पकडून टिप मारून घ्यायची आहे. आता जर का जॉईंट जॉईंट डायरेक्ट लाईनी असेल तर तसं फिरवत फिरवत लावायचं. जिथे जॉईंट नसे नसेल मग तिथे काय करायचं, कट करून पुन्हा व्यवस्थित त्या लाईनवर आपल्याला ती नॉट लावून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही लेससुद्धा यूज करू शकतात, बट जर का लेस यूज केली तर ते खूप ब्रॉड होईल. सो त्यामुळे मग इथे बारीक not use केली की डिझाईनला अजून छान असं लूक येईल, नाही तर खूप जाड जाड लेस, कारण एवढी बारीक तर लेस शक्यतो मिळणार नाही आणि मग तरी असली तरी ती डिझाईन कडेने वगैरे दिसेल आणि जरा लूक येणार नाही, खूप जवळजवळ बॉक्सेस दिसतील. त्यामुळे मग मी इथे not use केलेली आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही पण शक्यतो not use करावं, छान असं लूक नक्कीच येईल. तर बघा मग जेवढं शक्य आहे तेवढं मी पटपट पटपट इथे लावण्याचा प्रयत्न करत आहे. फक्त लक्षात राहू द्या की स्ट्रेट लागलं गेलं पाहिजे, जास्त काही ते असं तिरकं वगैरे होऊ देऊ नका. जशी आपण लाईन ड्रॉ केलेली आहे एक्झॅक्टली तसंच येईल याचा थोडासा आपण प्रयत्न करूयात. आणि बघा आता इथे थोडंसं बाकी आहे, सो तिथे सुद्धा आता मी लावून घेते. आणि मी पुन्हा सांगते की इथे आठवणीने मॅचिंग दोरा यूज करा, नाहीतर मग काय होईल की तुम्ही दोरा तर कुठला पण यूज कराल आणि त्या नॉटवर सगळा तो कॉन्ट्रास्ट दोरा दिसेल आणि मग आपलं डिझाईनचं लुक जाईल. सो तसं होऊ देऊ नका, त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक आठवणीने दोरा चेंज करायचा आहे. तर बघा मग इथे जवळजवळ लावून होत आलेला आहे, इथे एक बाकी आहे. ठीक आहे, चला आता तिथे सुद्धा आपण लावून घेतलेला आहे. तर ज्या काही लाईन ड्रॉ केलेल्या होत्या तर त्या प्रत्येक लाईनला आपण ही व्यवस्थित त्यावर परफेक्ट फिनिशिंगसहित इथे ही नॉट लावून घेतलेली आहे. छान असे बॉक्सेस रेडी पण झालेले आहे. आता त्यानंतर गळ्याचा जो काही शेप आहे तर म्हणजे वरचा असा, तर तिथे मी इथे गोल्डन कलरची लेस एक लावून घेते, म्हणजे अजून छान असं लूक येईल. आणि बरोबर सेंटरला ती लेस फोल्डसुद्धा करायची आहे, म्हणजे शेप आपला मेंटेन राहील. इथून बरोबर इथपर्यंत लावून घेते मी आता. ठीक आहे, एक्स्ट्राची लेस कट करायची आणि लेसला मी इथे डबल टिप देऊन घेते. शक्यतो लेस कशीही असं डबल टिप देण्याची सवय लावायची, त्यामुळे दोन तीन फायदे होतात की आपली जी काही लेस आहे तर ती पॅक लागली जाते, तरंगत नाही, त्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा छान येते आणि लवकर लेस निघ निघत नाही. याचाच अर्थ आपला ब्लाऊजसुद्धा छान असा परफेक्ट राहतो, लवकर खराबसुद्धा होत नाही. आता हा जो काही पॅच होता तर कटिंगच्या वेळेचा तर तो मी ठेवून घेते आणि इथे मार्किंग करते, म्हणजे किती मार्जिन पकडून आपल्याला हा पॅच इथे बॅकनेकला जोडून घ्यायचा आहे तर ते लक्षात यावं यासाठी. तर बघा मग मी बरोबर त्याचा सेंटर आणि हा सेंटर इथे मॅच करते आणि ह्या पद्धतीने आता आपण इथे लावून घेऊयात. तर बघा मटका गळा आहे, वरती जवळ आहे आणि खाली जास्त डीप आहे. ॲक्च्युली हा घातल्यावर कळेल की किती स्प्रेड होतोय. याचे अजून बॅक साईडचे टक्स पण बाकी आहे, त्यामुळे पण लगेच आता तुम्ही अंदाज लावू शकत नाही की तो किती डीप होणार आहे. तो तो दिसताना असा दिसत असला तरीसुद्धा तो घातल्यावर भरपूर डीप होत असतो. आता बघा बरोबर पिन लावून घेतलेली आहे आणि जिथे मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच त्याच लाईनवर म्हणजे टीप येईल आणि बरोबर तेवढाच पॅच आपला राहील. याची काळजी घेत बरोबर कडेकडेने टीप मारत आता आपण हा पॅच ह्या बॅक पार्टला लावून घेऊयात. आणि बघा मग बरोबर आपण एका साईडने स्टार्ट केलं आणि दुसऱ्या साईडपर्यंत एकसारखं बरोबर जिथे मार्किंग केलेली होती तेवढंच मार्जिन पकडून हा मधला पॅच लावून घेतला. व्यवस्थित स्टार्टिंगला एंडिंगला लॉक करायचं म्हणजे तिथून तो पॅच निघण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही. ठीक आहे, आता हा मधला पॅच लावून झाल्यानंतर ह्या गळ्याला आपण एक लेस लावून घेऊयात. तर इथे मी गोल्डन कलरची गोल्डन आहे, भरपूर ब्रॉड आहे आणि छोटे छोटे त्रिकोणसुद्धा आहे, म्हणजे न्यूअस ही लेस आहे आणि ब्रॉड पण आहे, म्हणजे ब्लाऊज डिझाईनला अजून छान लुक यावं यासाठी. तर मग बरोबर ती गळ्याच्या कडेकडेने आपल्याला लावून घ्यायची आहे. आता इथे जर तुम्हाला वाटत असेल की गळ्याच्या साईडला किंचितसे एक लाईन दोन लाईन मार्जिन ठेवून तुम्हाला लावायचं आहे, म्हणजे बरोबर रेड कलरची अशी पायपिंगसारखं त्याला जरा लुक येईल, तर तुम्ही तसंही करू शकता. मी खूप नाही बट एकदम म्हणजे एकदम किंचित असं थोडंसं मार्जिन ठेवलेलं आहे, जास्त पण ठेवलेलं नाही, मी जवळूनच घेतलेलं आहे, कारण की हा मटका शेपसुद्धा छान दिसावं सो असं मला वाटते. बट तुम्ही तुमच्या चॉईसनुसार थोडेसे चेंजेस यात करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आता ही जी काही लेस लावलेली आहे तर ह्या लेसला बघा मी इथे डबल टिप देऊन घेते. मी याआधी पण सांगितलं आणि पुन्हा सांगते, लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चला, म्हणजे त्यामुळे दोन तीन फायदे आहे, फिनिशिंग छान येते, लेस तरंगत नाही आणि लवकर खराबसुद्धा होत नाही. तर बघा मग परफेक्ट असं लुक आलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. आता हे जे काही टक्स असतात ते ते बऱ्या बऱ्याचदा आपण सेंटरपासून साडेचारला मार्किंग करत असतो, पण कधी कधी जर का तुमची डिझाईन किंवा गळा जास्त डीप असेल तर तुम्ही सेंटरपासून पाचलासुद्धा मार्किंग करू शकतात. बट मी इथे सेंटरपासून साडेचार आणि कडेने अर्धा अर्धाची मार्किंग करून घेतली, पण मला वाटते की पाचला करावी, सो मग मी पुन्हा चेंज केली आणि पाचला केली. उभा टक्स चारचा आणि आडवा पाचचा, पण पाचच्या साईडला अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने इथे तिरका टक्स टाकून घ्यायचा. डबल टिपसुद्धा द्यायची आहे. स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं, म्हणजे तिथून लवकर ब्लाऊज आपला उसवणार नाही आणि खराबसुद्धा होणार नाही. तर बघा मग सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्ससुद्धा आपण इथे टाकून घेत आहोत.
डबल टिप देऊन व्यवस्थित लॉकसुद्धा करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने फायनली बघा टक्स एकदम परफेक्ट असे टाकले गेलेले आहे आणि गळ्याचा शेपसुद्धा छान असा प्रॉपर इथे आलेला आहे. आता इथे मध्ये आपल्याला जे काही आपले मोती असतात गोल्डन कलरचे तर ते लावून घ्यायचे आहेत. तर बघा मी सुईमध्ये धागा वळून घेतला ग्रीन कलरचाच आणि हे जे काही मोती आहे तर एक एक मोती लावून घेते. तर मी मीडियम साईजचे लावते, त्यामध्ये खूप छोट्यापासून खूप मोठ्यापर्यंत असे साईजचे वेगवेगळे असतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही साईजचे इथे लावू शकतात, बट मी खूप छोटे किंवा खूप मोठे न घेता जरा मीडियम साईजचेच घेतलेले आहे. बघा तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत असेल. आणि मग बरोबर एक एक बॉ-, बॉक्समध्ये बरोबर सेंटरला मी तो गोल्डन कलरचा मणी लावून घेते, म्हणजे अजून छान असं आपल्या ह्या डिझाईनला लूक यावं यासाठी. सो तुम्हीसुद्धा बरोबर लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कलरमध्ये लावायचे असतील तर तुम्ही लावू शकतात, बट आता इथं गोल्डन लेस वगैरे लावलेली आहे त्यामुळे मग गोल्डन मनी जास्त छान दिसत आहे असं मला तरी वाटतंय. बट ठीक आहे, बघा तुम्ही तुमच्या चॉईसनुसार थोडेफार चेंजेस हे करू शकता, तुमच्या चॉईसनुसार किंवा तुमच्या कस्टमरच्या आवडीनुसार. तर बघा मग फायनली पूर्ण पॅचला आपण हे गोल्डन कलरचे मनी जे आहेत तर ते लावून घेतलेले आहे आणि तो पॅच अजूनच सुंदर दिसतोय. तर बघा मग फायनली आपला हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा रेडी झाला. गोल्डन not readymade लावायच्या बाकी आहे, ठीक आहे ते लावूयात. तर मी तुम्हाला पुढे दाखवते की हा जो काही बॅक पार्ट आहे तर तो ब्लाऊजला लावल्यावर ब्लाऊजचा लुक कसं येतं, म्हणजे मग तुम्हाला सुद्धा जरा अंदाज येईल की तुम्ही कुठल्या किंवा कशा प्रकारच्या पैठणी साडीवर ही डिझाईन बनवू शकतात. तर बघा मग फायनली हा ब्लाऊज इथे पूर्ण स्टिच झालेला आहे. तर हा छत्तीस सदोतीस साईजचा ब्लाऊज आहे, फोर टक्स विथ क्रॉस पट्टीचा. याची जी काही बाही आहे तर ती सुद्धा डिझाईनची आहे. तर बघा याच्या बाहीचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तो व्हिडिओ बघून तुम्हाला छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग पैठणी साडीवरची कोपऱ्यापर्यंत बाहीची डिझाईन सहजच बनवता येईल. त्याचबरोबर ही डिझाईनसुद्धा खूप सुंदर झालेली आहे. तर बघा मी तुम्हाला एकदा बाहीची डिझाईन जवळून दाखवते, म्हणजे मग तुमच्या ते लक्षात येईल की डिझाईन कशी आहे. त्याचबरोबर याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सुद्धा बघा खूप सुंदर असा छान असा पॅचवर्क तयार झालेला आहे. तर ज्या वेळेस काठ आणि साडीचा कपडा जर सेमच असेल तर अशा वेळेस तुम्ही ही जी काही डिझाईन आहे तर ही नक्की करू शकतात साडीचा कपडा वापरून. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की साडीचा कलर आणि म्हणजे ब्लाऊजचा कलर आणि काटाचा कलर सेम आहे तर कशी डिझाईन बनवावी. सो ही डिझाईन नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लूक येईल. तर फायनली खूप छान असा पैठणी साडीवरचा डिझायनर ब्लाऊज हा तयार झालेला आहे आणि मी तुम्हाला या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा अशी छानशी डिझाईन सहजच बनवता यावी यासाठी.
तर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.